अ, बरं ताई, अ, मातृत्वावरती बोललं गेलं, पुरस्कारावरती सुद्धा तुम्हाला बोललं गेलं. तुमचं मोठेपणा, कारण तुम्ही त्यावेळी शांत होतात. जर तुम्हाला आज व्यक्त व्हायचं असेल तर काय?
ठीक आहे, तो अ, रात गई बात गई. आता त्याच्याबद्दल त्यांनी माझी माफी मागितली ना, ते तशा प्रकारचे विधान करणं अत्यंत चूक होतं. ते अतिशय इमॅच्युअर अशा प्रकारचं विधान होतं, अपरिपक्व होतं. पण तरीसुद्धा त्यांनी मनाने माझी माफी मागितली, त्यामुळे मी त्यांना माफ केलं. आणि क्षमेसारखा दुसरा मलमच नाही असं मला वाटतं. आणि आज माझ्या मनात तसं काहीच नाही आहे.
अ, बरं, तुमचं आणि डी पी दादाचं अ, वेगळंच रिलेशन तिथे दिसलेलं आहे. कसं आहे तो, काय सांगाल त्याबद्दल?
मला धनंजय हा जो माणूस आहे <clears throat> म्हणजे खेळाडू म्हणून तो बाहेरच्या जगात कसा आहे मला माहिती नाही, पण तिथे जे मला त्याच्याबद्दल दिसलं, कारण कस कधी कधी काय असतं, माणूस कितीही बाहेरच्या जगात कसाही असला तरी त्याची खरी प्रवृत्ती एखादी तरी तिकडे आढळते. आणि ती मला ही असं वाटलं की उचलली जीभ लावली टाळ्याला, पोच नसलेला पोच नसलेली अशी ती व्यक्ती मला वाटलं, मला असं वाटतं त्याच्याबद्दल की बोलताना काहीतरी पोच ठेवावा. अतिशय थोडासा उन्माद आहे त्याच्यामध्ये, थोडासा आगाऊ आहे तो, थोडासा नाही बराच बराच आगाऊ आहे. आणि मी त्याला तोंडावर बोलून दाखवलेलं आहे, आजही मी म्हणते तो भयंकर आगाऊ आहे. त्यांनी मला माझी माफी मागितली. जेव्हा मला एविक्ट केलं तेव्हा तो म्हणाला, ताई असं काही नव्हतं. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की त्यांनी स्वतःला सांभाळायला पाहिजे होतं, माझ्याशी सांभाळून बोलायला पाहिजे होतं, जे अनेक वेळा त्यांनी केलं आहे. आणि मला त्यांनी तो घालून पाडून बोललेला आहे. घालून पाडून इन the sense मला त्यांनी शिव्या नाही दिल्या, अर्वाच्य भाषा नाही बोलल्या, पण कधीतरी तुम्हाला हे फुकट मिळालं म्हणून तुम्ही असं करता, अरे काय बोलतोयस तू, तुला काय कळतंय का काय बोलतो तू, फुकट मिळतो म्हणजे काय, मी काय अशा घरातून आले का जिथे मला काहीच मिळत नाही, म्हणजे मी काय हपापलेली आहे का जेवणासाठी वगैरे. त्यामुळे अशा प्रकारचं त्याचं बोलणं मी ते म्हणजे मनाला लावून घेतलं असं नाही, पण मला ते आवडलं नाही निश्चित. एकदा मी त्याला बोलले सुद्धा, तू मला हे जे बोलतोस ते मला आवडत नाही. तो म्हणे तो तुमचा प्रश्न आहे, मला काही त्याचं घेणं देणं नाही. म्हटलं मला तुला त्याचं घेणं देणं असलं पाहिजे आणि तुला सांगणं हे माझं कर्तव्य आहे, पण तू जर तसं करत नसलास तर त्याला माझा काही इलाज नाही.
अ,